नमस्कार, आज आपण करूया वीकली आणि डेली अनालिसिस Nifty fifty आणि बँक निफ्टीचं. तर आपल्याला पाहू शकता आपण डेली डेली चार्ट आहे हा Nifty फिफ्टीचा. आपण हे पाहू शकता, हे एक इंडिकेटर आहे प्रसिद्ध. त्या प्रसिद्ध इंडिकेटरमध्ये आपण ड्रॉ लाईन आपण एक करूया, आपण बॉटम एक पाहूया. आपण ॲक्च्युली डेलीमध्ये बॉटम काय आहे निफ्टीचा, इथं आपण एक हॉरिझॉन्टल लाईन आपण एक ड्रॉ करूया. येस, हे हॉरिझॉन्टल लाईन फार महिन्यापासून आहे, एक वर्षापासून. इथून प्रत्येक वेळेला निफ्टीने इथूनच सपोर्ट घेतलेला आहे, दिसतंय तुम्हाला. प्रत्येक वेळेला इथून सपोर्ट घेऊनच nifty ट्रेडिंग करत आहे आणि आजच्या वेळेला पण निफ्टीने इथंच सपोर्ट घेऊन थोडंसं nifty वरती आलेलं आहे. तर आपण पाहूया की इथून nifty कुठे जाऊ शकेल. तर हे पाहू शकताय तुम्ही, एक इंडिकेटर आहे प्रसिद्ध. थोडंसं झूम करतोय म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. तर हे पहा, हे एक पी पॉईंट असतो हा, म्हणजे मेन पॉईंट आहे हा. हा रेजिस्टन्स आहे, म्हणजेच फर्स्ट टार्गेट आहे याला आपण म्हणू शकतो. This one the second. हे जे आहे ते स्टॉप लॉस आहे, एस वन, म्हणजेच ह्याला आपण काय म्हणू शकतो, एक सपोर्ट म्हणू शकतो ह्या लाईनला. हे लाईन इथे सपोर्ट आहे, कितीवर आहे, एकवीस पाचशे. इथं न येता मार्केटने हा रेजिस्टन्स सपोर्ट घेऊन वरती आलेला आहे मार्केट. तरीसुद्धा आपल्याला आणखीनसुद्धा मार्केटला मेन पॉईंट म्हणजे हा आपण गाठू शकलेलो नाही आहे. पाहू शकताय इथूनच nifty कित्येकदा खाली जाते, हे पहा तुम्ही पाहू शकताय. हे एक दोन तीन चार पाच दिवस झाले इथूनच nifty खाली जात आहे, हे पाहू शकताय तुम्ही. ट्राय करत आहे nifty हा मेन पॉईंटला वरी जायचं. एकदा जर ह्या मेन पॉईंटवरून nifty जर वरती गेली तर समजायचं की nifty अपवर्ड डायरेक्शनमध्ये जात आहे. तर सध्या nifty आपली आहे एकवीस हजार नऊशे एकतीसला, नाही छत्तीसला सॉरी, आणि आपला मेन पॉईंट आहे बावीस हजार सहाशेला. बघा पाहू शकता इथूनच nifty वरती जात आहे. तर हे पाहू शकता हा डेली आहे. आता आपण पाहूया की वीकली आपण पाहू पाहूया. हे तुम्हाला झूम करून दाखवतोय, थोडंसं तुम्हाला एक्झॅक्टली लक्षात येईल की जबरदस्त आहे. थांबा, आपण एक काम करूया, आपण फिबोनाची पण टाकून पाहूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ॲक्च्युली वेट, हे पाहू शकता फिबोनासी थोडंसं हे झालेलं आहे, मी तुम्हाला इथून पाहू शकतो. हे आपण लाईन उडवायला काय हरकत नाही आहे आता, म्हणजे तुमच्या क्लिअर लक्षात येईल. थोडंसं झूम करतोय. ओके, एकच मिनिट, तुम्हाला पूर्णतः व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. हे पहा, आणखीन झूम करतो, लक्षात येईल तुम्हाला. हे पाहू शकता. ओके, हे पहा, हा पॉईंट सगळ्यात महत्त्वाचा असतो, एकसष्ट पॉईंट ऐंशी फिबोनासीमध्ये, लक्षात घ्या तुम्ही, बावीस हजार दोनशे. तर हे पॉईंट आपण ऑलरेडी आपण डन केलेला आहे, त्याच्यामुळे आता राहिला आपल्याला पॉईंट <clears throat> sorry, तर इथून आपल्याला एकवीस हजारला न येता nifty ने इथं घेतलेला आहे, बावीस हजार तीनशेवरती आहे आपला. बघा पिवट पॉईंट आणखीनसुद्धा वरतीच आहे, तुम्ही पाहू शकता. मेन पॉईंट जो आहे तो आपला वरती दिसून येत आहे. nifty ह्या रेंजमध्ये ट्रेड करत आहे. nifty ह्याचा पण पाहू शकताय तुम्ही बावीस हजार सहाशे चोपन्न आणि इथं बावीस हजार सहाशे अडुसष्ट, जवळजवळ सेम आहे. तर nifty ह्या रेंजमध्येच करते ट्रेड. तर nifty ह्या रेंजमधून जोपर्यंत आपण निघत नाही तोपर्यंत ट्रेंडिंग होत नाही असं आपण समजूया. आता चला आपण पाहूया वीकली. वीकली आहे, थोडंसं स्लो आहे नेट माझं, समजून घ्या. एकच मिनिट, व्यवस्थित चार्ट घेतोय आपण. काय करूया, हे फिबोनासी आपण डिलीट करून घेऊया. यस, थोडंसं झूम करतो तुम्हाला. या आहे वीकली, हे पहा वीकली. ओके, पाहू शकताय. वीकली चार्टचा आपण एक बॉटम घेऊया. हा बॉटम वीकली चार्टचा, सॉरी, हे पाहू शकता. इथं पण आपल्याला ह्याच रेंजमध्ये nifty खेळताना दिसत आहे, बरोबर. nifty इथंच खेळणार आहे ॲक्च्युली. जर हा जर आपल्याला ब्रेकआउट दिला, nifty ह्याच रेंजमध्ये जाते, हे पाहू शकताय तुम्ही. एकच मिनिट, हा दायरा मोठा आहे, तुम्हाला हा दायरा घेतोय मी. एक्झॅक्टली इथंच nifty तुम्हाला ह्या रेंजमध्येच तुम्हाला nifty खेळताना दिसत आहे, पाहू शकताय तुम्ही. हे कितीचा आहे आपला पॉईंट, हे पाहू शकताय तुम्ही.
समथिंग पाचशे सहाशे वर पॉईंट आहे हा निफ्टीचा. ओके, जोपर्यंत इथून आपल्याला ब्रेकआउट देत नाही आहे स्ट्रॉंग कॅन्डलनी तोपर्यंत आपला मेन पॉईंट जो आहे तेवीस हजार सहाशे हा वीकलीचा मेन पॉईंट आहे तेवीस हजार सहाशे शहाऐंशी आणि डेलीचा पण हाच होता बावीस हजार सहाशे समथिंग होता, सॉरी हा वीकलीचा आहे. तर तुम्ही दोन्ही बाजूने विचार करून करू शकता. तर आता आपण पाहूया, सॉरी आता आपण nifty बँक nifty पाहूया. येस, आपण डेली पाहूया आधी. तुम्हाला एक मी ढाचा देतोय की ॲक्च्युली nifty ह्या रेंजमध्ये राहू शकते म्हणून. हे फिबोनाची ड्रॉ आपण ड्रॉ केलेला आपण काढून घेऊया. येस, थोडंसं मी व्यवस्थित घेतोय तुम्हाला दिसण्यासाठी चार्ट. हे पाहू शकताय, हे पहा, हे एक त्याला आपण एक सपोर्ट घेऊया आपण. ओके, इथून हा बॉटमला इथं बनवलेला आहे निफ्टीने डेलीला. हे पहा, इथूनच nifty वर गेली, इथून nifty वर गेली, इथं पण nifty वर गेली आणि इथून पण nifty वर गेली, म्हणून हा आपण बॉटम घेतलेला दिसून येतो आपल्याला. मागची पण आपण एक हिस्ट्री पाहूया आपण ह्या डेली चार्टला. हे पाहू शकता, इथून निफ्टीने इथं पण सेम टू सेम तेच आहे, इथून निफ्टीने घेतलेला आहे, इथून पण घेतलेला आहे. जास्तीचं झालं आहे, वन मिनिट. येस, इथून पण निफ्टीने घेतलेला आहे, सॉरी. येस, आता हा पॉईंट आपला दिसतो, मेन पॉईंट आणखीन पण आपल्याला फार दूर दिसून येत आहे. हे पहा, हे पहा, हा मेन पॉईंट आहे आपल्याला एकोणपन्नास एकोणपन्नास हजार एकोणपन्नास शून्य तेवीस एकवीस. तर ह्याच्या रेंजमध्येच nifty राहत आहे आपली. तर हा सपोर्ट आहे म्हणजे हा स्टॉप लॉस आहे आणि हा टार्गेट आहे. जोपर्यंत nifty आपल्याला मेन पॉईंटवरून वरती जात नाही आहे तोपर्यंत आपल्याला ट्रेंडिंग ट्रेंडिंगमध्ये मार्केट नाही आहे असं आपण सहजरित्या म्हणू शकतो, बरोबर. तर आपण आता वीकली एक पाहूया.
येस, हे वीकली मुव्हिंग ॲव्हरेज पण तुम्हाला पाहता येईल. हे वीकली पाहू शकताय, बरोबर आपण घेतलेला आणि तोच इथं पाहू शकताय. हे एक घ्या तुम्ही, या रेंजमध्येच nifty टर्न होते. आपला पिव्हिट पॉईंट फार दूर आहे. This is the main point एकोणपन्नास नऊशे ह्या वीकलीला आहे. जोपर्यंत डेलीला येत नाही तोपर्यंत वीकलीला हा येऊ शकत नाही आहे मित्रांनो. तर हे आहे. आपण आता एक मुव्हिंग ॲव्हरेज एक आपण टाकून पाहूया, तुमच्या लक्षात येईल की nifty कुठे आहे ते. याच्यावरती टाकूया आपण एक moving average, simple moving average टाकायचं. येस, मुव्हिंग ॲव्हरेज एक्सपोन्शियल, थोडासा लेट लावतोय. ओके, तुम्ही एक दोनशेचा मुव्हिंग ॲव्हरेज टाकून पहा मित्रांनो, तुमच्या पूर्णतः लक्षात येईल. हे पाहू शकताय तुम्ही, मुव्हिंग ॲव्हरेज आहे, दिसलं, मुव्हिंग ॲव्हरेजच्या खालतीच आहे. हे पण पाहूया आपण डेलीला, डेलीला पण टच इथंच केलेला आहे मुव्हिंग ॲव्हरेजने. तर अशा प्रकारे तुम्ही मुव्हिंग ॲव्हरेजला पाहू शकता पूर्ण. हे घे पहा, मुव्हिंग ॲव्हरेजला जर कॅन्डलने जर स्ट्रॉंग कॅन्डलने जर आपल्याला ब्रेकआउट दिलं तर शंभर टक्के मुव्हिंग ॲव्हरेजला हे पाहू शकता इथं ट्रेंडिंग दिस वन, हे पाहू शकता ट्रेंडिंग दिस वन. दोन तीन इंडिकेटर लावूनच कधीही आपण ट्रेडिंग किंवा गुंतवणूक करा, चारी बाजून आपण ट्रेंडिंग लावून गुंतवणूक करू शकता. तर धन्यवाद मित्रांनो, जर आवडला असेल तर नक्की शेअर करा. Thank you.